नमस्कार, मी अल्वेरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी तानाजी वशेकर. आता आपण सध्या मोडलिंब या गावामध्ये एका गव्हाच्या प्लॉटमध्ये आहे, ज्यासाठी अल्वेरॉन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती. शेतकरी दादांना विचारूया आपण काय काय प्रोडक्ट वापरले आणि त्यांचा कशा प्रकारे रिझल्ट आला हे बघूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
वैभव अशोक सुर्वे, मोडनिंब.
बरं, पुन्हा अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं किपॉन आणि अल्ट्राकेन सॉईल हे पाण्यातून किती वेळा दिले?
किपॉन एकदा आणि अल्ट्राकेन सॉईल एकदा दिलेला आहे.
त्याच्यानंतर वाढीच्या काळामध्ये काय स्प्रे घेतलेत?
सुप्रिमो कॅल्शियम ही फवारणी झालेली आहे.
बरं, आणि नंतर
नंतर लोंबी निसवल्यावर आपण रिबुस्टर कॅल्शियम ही फवारणी झालेली आहे.
ठीक आहे. म्हणजे हे वापरल्यानंतर ग्रोथ एकसारखी झाली, परत फुटव्यांची संख्या वाढून फुटवं एक समान वाढ झालेली आहे आणि असं कुठेही खालवर झालेलं नाही गव्हाचा प्लॉट, एक समान वाढ झाली. लोंबींची संख्या म्हणजे फुटव्यांची संख्या जास्त आहे, लोंबी एकसारखी पडलेली आहे, त्यामुळे गव्हाच्या उत्पन्नात वाढ होणार आहे आणि ऑर्गॅनिक ह्याच्यावर पिकवल्यामुळं चवीलाही यामध्ये फरक पडणार आहे. ह्या गव्हामध्ये किती क्विंटलपर्यंत ॲव्हरेज निघेल असं तुमचा अंदाज आहे?
ॲव्हरेज आपला अंदाज आहे एक साधारणतः 0.75 एकर रान आहे. 0.75 एकरचा आपण साधारणतः 20-21 क्विंटल धरलेला आहे.
20 क्विंटलपर्यंत निघेल असा अंदाज आहे.
निघाल असा अंदाज.
म्हणजे साधारण अशी टेक्नॉलॉजी न वापरता किंवा रासायनिक याच्यावर केलेल्या प्लॉटमध्ये 15-16 किंवा 12-13पर्यंत क्विंटलपर्यंत शेतकरी उत्पन्न घेऊ शकतात.
जाऊ
ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे 20 क्विंटलपर्यंत, 20 ते 22 क्विंटलपर्यंत एकरामध्ये ॲव्हरेज निघेल असा शेतकऱ्यांचा अंदाज आहे. टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे?
टेक्नॉलॉजी वापरून आपण समाधानी आहे, पण ह्यातून एक आपल्याला संदेश द्यायचा आहे की ही पूर्ण ऑर्गॅनिक गहू आहे, फक्त ॲलोरन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजीवरती डेव्हलप झालेला आहे. आणि विशेष म्हणजे काय असे बाकी शेतकरी आहेत की बेसल डोस 2-3 करून प्लॉट आणतात, पण आपला कोणताही बेसल डोस ह्या प्लॉटसाठी नाही आहे. फक्त आपण ह्या अल्वेरॉन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी म्हणजे साधारणतः पूर्ण ऑर्गॅनिक हा प्लॉट आणलेला आहे. आणि ह्यात विशेष म्हणजे अजून एक साधारण 10-11 क्विंटल असा माझा बुकिंग झालेला आहे ऑर्गॅनिक असल्यामुळं.
ठीक आहे.
आणि रेट आहे म्हणजे आडतीवर 2500 असेल, 3000 असेल, तर त्याच्यापेक्षा 500 रुपये वाढवून आपला रेटनं बुकिंग झालेलं आहे. क्विंटल मागे.
हां, मार्केट रेटपेक्षा एक 500 रुपये क्विंटल मागं 500 रुपये, त्यामुळे तुमचं उत्पन्न आणखीन जास्त वाढणार आहे.
500 रुपये वाढवून माझं booking झालेलं आहे. जास्त वाढणार आहे.
म्हणजे टेक्नॉलॉजीचा खर्च झालेला इथंच तुमचा म्हणजे कव्हर होणार आहे.
कव्हर होणार आहे.
टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे?
100% समाधान आहे. आणि इतर महाराष्ट्रीय शेतकरी, गहू उत्पादक शेतकरी आणि इतर बागेचे उत्पादक असतील, बागायतदार असतील, ह्यांनी ही 100% ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे.
जय अल्वेरान.
जय अल्वेरा.